जनतेच्या सेवेसाठी सदैव तत्पर रयतेचा रायगड.
जय काँग्रेस. महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार मनोहर शेठ भोईर यांना विजयी करण्याकरता महाविकास आघाडीचे सर्व घटक पक्ष एक दिलाने एक जोमाने कामाला लागले. त्यामुळे आमचा विजय एक हजार एक टक्का हे ठरलेला आहे. बरं, आम्ही समोरचे उमेदवार खराब का, मनोहर चांगले का, हे पण सांगितलं पाहिजे. आज आमच्या आगरी कोळी बांधव, कराडी बांधव किंवा मराठी बंधू, आम्ही बहुजनांच्यावरती आमच्या खाद्य संस्कृती या माणसाने अत्याचार केलाय. ते महेश भारती आहेत. ते स्वतः परप्रांतीय म्हणतायत, स्वतः मारवाडी म्हणतायत. आम्ही कधी मारवाडी त्याला बोलू नाही. इथले मारवाडी, ह्या भागातले माझा मारवाडी समाज आहे तो आमचा आहे. आज गेले कित्येक वर्ष त्यांचे आमचे लागे बांधे, परंतु हा माणूस मारवाडी समाज परप्रांतीय करतोय, याचा अर्थ असा होतोय की जेणेकरून आमच्यामध्ये वादविवाद होणार आहे. पण तसं काय होणार नाही. हा एकच मारवाडी आहे, हा इथला मारवाडी नाही, हा कच्छ भागातला मारवाडी. आमचा मारवाडी हा आमच्याशी प्रेम करणार आहे, त्यामुळे तिथला समाज आमच्या पाठी आहे. परप्रांतीय सुद्धा एक अशी घटना दाखवा का परप्रांतीय बोलला आम्ही परप्रांतीचे कुठला अत्याचार केलाय? कुठलाच नाही. म्हणजे इथल्या परप्रांतीय जरी असतील, इथे आल्यानंतर बिहार असेल, युपी असेल, कोणी असेल, सर्वांचा आम्ही प्रेम करतोय. बाळ आपला उद्धव साहेब साहेबांनी ज्यावेळी कोरोना काळात जी काही मदत केली ती सर्व परप्रांतीयाला हवी ती मदत केलेली आहे, त्यांच्याकरता गाड्या सोडल्या. असं होत असताना मग उद्धव साहेबांच्या किंवा शिवसेनेच्या विरुद्ध किंवा काँग्रेसच्या विरुद्ध ते लोक का राहतील? तो कुठलाही परप्रांतीय आपल्या महाविकास आघाडीच्या विरोधात नाही. तर ज्यावेळी एस एम एस कंपनी आमच्या भागामध्ये आली, केमिकल कंपनी आली होती, उरण विधानसभा मतदारसंघात एक साधी कुदळ जरी मारली माती करता त्या ठिकाणी ती गोष्ट का आमदाराला कळते. एवढी मोठी एस एम एस कंपनी जी आमच्या भागामध्ये जवळ सात ते त्या कंपनीपासून सात ते आठ किलोमीटर अंतरावरती आमचे सगळे लोक रोगराई पसरणार होते आमच्या भागामध्ये. अशी रोगराई पसरणारी कंपनी आमच्या भागात येत असताना तो उमेदवार काय बोलतोय, अरे या कंपनीचा मुखच भाव केलाय. साहेब, तुम्हाला मी सांगू सांगू इच्छितो, ती कंपनी अगोदर चेंबूरला होती, तिथून उठली ती कंपनी भिवंडीला गेली, तिथून त्या लोकांनी होऊन दिली नाही. मग ते आमच्या खालापुरामध्ये आटकर गावाला ते आणण्यात आली. आटकर गावाला आणल्यानंतर ती कंपनी तिथे आंदोलन लोकांनी केलं, ती कंपनी उठली आणि ती कंपनी आमची त्या कंपनीकरता प्रत्येक जागा आंदोलन झाले आणि ती कंपनी आमच्या भागात रसायनी भागात आणून ठेवली, खालापुरात आणून ठेवली. म्हणजे तो उमेदवार राहणार उरणगाव ना आमच्या खालापुरात आमच्या लोकांना मरणाच्या दारात ते नेऊन ठेवलेली कंपनी आली होती, तरी तो कंपनी तो आमदार बघायला आला नाही. परंतु त्यावेळी मनोज शेठ भोईर यांचं अक्षरशः कामाच्या बाबतीत बोलला तुम्ही तर खूप मोठं कौतुक कौतुकास्पद काम आहे. कारण जेवढी कामं त्या पाच वर्षात त्यांनी उद्घाटन केली त्याच्याही दुपटीने उद्घाटन, अगदी जरी उमेदवार नसले, आमदार नसले तरी त्यांनी तेवढी तेवढी कामं ते उद्घाटन केले. अक्षरशः जनसंपर्क काही ते तोडला नाही. प्रत्येकाच्या ह्या उरण मतदारसंघामध्ये सुखदुःखात प्रत्येकाच्या हजर झाले. असा उमेदवार आम्ही का नाही म्हणू शकतो. दुसरी गोष्ट, आमच्या महेंद्र घरत त्यांनी जे काही काम केलेलं आहे त्यांच्याही कामाची पोचपावती आज मताच्या रूपात मनोज भोईरला मिळणार आहे. तर महेंद्र शेठ घरत साहेब आमच्याकडे चांगल्या प्रकारे काम करतात, गोरगरिबांना मदत करतात, कोणाला घरं द्या, गाड्या द्या. आमच्या भागात तीन तीन ॲम्ब्युलन्स दिल्या खालापूरला.
त्यांनी कित्येक ॲम्ब्युलन्स दिल्या, कित्येक शाळेमध्ये लॅपटॉप दिले. मग अशा माणसांना नेतृत्व स्वीकारणार का या चुकीच्या बोल एवढ्या माणसाचं तुम्ही नेतृत्व स्वीकारणार? आज आमच्या खालापूरला जो महा स्वर्ग जो बनवलाय तो बॅरिस्टर ए आर अंतुले साहेबांनी बनवलाय. त्यांनी एम I D C area यामध्ये आणले. उरणमध्ये साहेबांची इच्छा होती, साहेबांनी रा-, रा-, राजीव गांधीच्या मार्फत तिथं ओपनिंग केली, तर त्या ठिकाणी जेएनपीटीचं ओपनिंग झालं. जेएनपीटी त्यांच्या रा-, राजीव गांधीच्या ओपनिंग झालेली कम-, एरिया आहे ती. आणि असं होत असताना या, या माणसाचं कुठेही सुतराम रोल नसताना फक्त हे माझं हे माझं, इकडं स्वर्ग तिकडं गोंग, अरे किती बनवटी करतो हा माणूस. या सगळ्या गोष्टी खोट्या आहेत. आणि त्याबरोबर म-, म-, बॅरिस्टर साहेबांना अगदी आता आनंद होत असेल का बाळासाहेबांचा आणि बॅरिस्टर अंतुले साहेबांचा जो का प्रेम होता तो अगदी जगाला माहिती आहे, तो प्रेम पुन्हा एकत्रित होतोय. आणि माझा काँग्रेसचा प्रत्येक कार्यकर्ता या वेळेला मात्र अगदी साहेबांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी, बॅरिस्टर साहेबांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी अगदी खेळीमेळीच्या वातावरणात शिवसेनेच्या हातामध्ये हात देऊन काम करतोय, हे लक्षात ठेवलं पाहिजे. आणि बा-, प्रामाणिकपणाचा माणूस एकच आहे, तो म्हणजे मनोज शेठ भोईर. यांना निवडून आणण्याकरता प्रत्येक मतदारांनी अगदी खुणगाट बांधली पाहिजे. एक नंबरचा बटन आहे, निशाणी मशाले, तो एक नंबरचा बटन दाबून या वेळेला मात्र कुठल्याही प्रकारची चूक न करता बहुमताने एक नंबरचा बटन दाबून एक नंबरने मतदान करून आपण मनोज भोईर साहेबांना निवडून दिलं पाहिजे, एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रयतेचा रायगडसाठी राकेश कदम, रसायनी.